श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या Swami Seva YouTube चॅनलवर. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ, पळसखेडा रोड, नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर बघा, व्यंकटेश स्तोत्राची सेवा आपण कशी करायची, काय आहे ही सेवा, कशी करायची ही सेवा, तर ते आता आपण जाणून घेऊया. व्यंकटेश स्तोत्र हे एक अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. एक मंडळ म्हणजेच एकवीस वेळा या स्तोत्राचा पाठ करणे. हे स्तोत्र एकवीस दिवस कोणतेही दिवस, वार, पक्ष चालतो. रोज अर्ध्या रात्री बारा वाजता शुचिभद्र होऊन म्हणायला सुरुवात करावी. या एकवीस दिवसात ह्या सर्व गोष्टी जितक्या होऊ शकतील तितक्या टाळाव्या. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, असत्य विचार, वर्तन, वचन, कोणावर अन्याय, मांसाहार आणि मद्यपान वर्ज्य हे आपण गोष्टी टाळायच्या आहेत. त्याचबरोबर रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना पूर्वेकडे तोंड करून निळ्या आसनावर मांडी घालून बसावं. एकाग्रतेने इकडे तिकडे न बघता, कोणाकडेही कधीही लक्ष न देता म्हणावं अथवा वाचनावर. त्याचबरोबर तीन गुरुचरित्रांचे पारायण, एकवीस वेळा रोज घोराष्टक स्तोत्र, एकवीस पूर्ण दिवस पूर्ण झाल्यावर जे काही इच्छित असेल ते पूर्ण होतच. खालील गोष्टींकडे जरा लक्ष देऊन द्या. या सेवामध्ये काही अज्ञान शक्ती तुम्हाला चक्क बाधा आणतील. एकवीस दिवस काही तुमचे पूर्ण होऊ देणार नाही. त्या आधीच काहीतरी चूक करून अगदी नीट लक्ष कुठेतरी, कसं तरी, कुठंतरी हे तुम्हाला हे बाधा राहील, पण एकवीस दिवस पूर्ण होऊ देणार नाही. पण आपण घाबरायचे नाही, संकटाला तोंड द्यायचं. एकवीस दिवस कसोटीचे हे पूर्ण केल्यावर व्यंकटेश व्यंकटेशना कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला दर्शन तो तुम तुमचीच ओळखायचं. हा जागृत स्वप्न सुपृष्टी ह्या कोणत्याही आपल्या अवस्थेमध्ये येऊ शकते.